नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आजच्या या अतिशय महत्त्वाच्या आणि नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की लाडक्या बहिणींना आता त्यांचे पैसे मिळालेले आहेत, पण आता सरकारने अशी नवीन योजना आणली आहे ज्यामध्ये आता लाडक्या बहिणींना घर बसल्या 11,000 रुपये हे मिळणार आहेत आणि ते पण महिन्याला, की जेणेकरून हा सर्व घरचा खर्च त्यांना घरीच काढता येईल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे दिवसातले फक्त 4 तास काम करून आणि तेही तुमच्या सोयीनुसार. जर तुम्ही कुठे कामाला जाऊ शकत नसाल तर तुम्हाला आता घर बसल्या काम आणि तुमच्या योग्य काम असं मिळणार आहे. ज्या प्रकारचा तुमचा अनुभव असेल त्या प्रकारचं काम तुम्हाला इथे मिळणार आहे. मित्रांनो, या कामाचे तुम्हाला असे 2 व्हिडिओ येणार आहेत ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहितीही समजणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन चालू करा की जेणेकरून आता लाखोच्या संख्येने हे फॉर्म भरणार आहेत. समोर चालून याची साईट जामसुद्धा होऊ शकते, जशी की आपण लाडक्या बहिणीमध्ये बघितली होती, कुणाकुणाचे फॉर्म भरता आले नाही ते याच कारणामुळे भरता आले नव्हते मित्रांनो, की साईट जाम होते. त्यामुळे मी असं वारंवार म्हणत असतो की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की दिसेल, म्हणजे याच्यानंतरचा जो पुढे येणारा व्हिडिओ आहे तो तुम्हाला नक्की दिसेल आणि सर्वात आधी तुमचा फॉर्म भरता येईल. सर्वसामान्यांना कामाची गरज असते पण काम मिळत नाही. आता घर बसल्या 4 घंटे काम करून फक्त 11,000 मिळवायचे म्हटल्यावर तर सर्वांच्याच कामाची गोष्ट आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ याच्यानंतरचा जो महत्त्वाचा व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये आपण फॉर्म भरायची मेन प्रोसेस बघणार आहोत तो तुम्हाला मिळेल. तर चला मित्रांनो, वेळ न गमावता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणीसाठी फक्त 4 तास जॉब आणि 11,000 रुपये महिना. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्यामध्ये लाडकी बहीण योजना सुरू झाली आहे. लाडक्या बहिणीसाठी लाडकी बहीण योजना जॉब देण्याचे धोरण आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये आतापर्यंत महिलांना 7,500 रुपये प्राप्त झालेले आहेत. जुलै 2000 पासून सुरू झालेली ही योजना राज्यातील महिलांसाठी खूपच उपयोगी ठरत आहे. राज्यातील 2 कोटी 40 लाख महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत. राज्यातील काही महिलांनी लाडकी बहीण योजनेतून मिळालेल्या पैशातून व्यवसाय सुरू केलेले आहेत आणि त्यामध्ये त्यांना यश मिळत आहे. अशातच राज्य शासनाच्या मंत्री यांनी लाडक्या बहिणींना जॉब देण्याचे असल्याचे सांगितले आहे. ज्या महिलांना सध्या जॉबची गरज आहे अशा महिलांसाठी ही माहिती खूपच कामाची ठरू शकते आणि त्या अंतर्गत महिला राष्ट्रीय स्तराच्या कंपनीमध्ये काम करू शकतील. कमी तासांचे काम आणि चांगला असणारा पगार असे हे राहणार आहे. तर मित्रांनो, इथे घाबरून जाण्याची गोष्ट नाही, हे काम वर्क फ्रॉम होमसुद्धा आहे. यामधील काही महत्त्वाचे मुद्दे बघूया. लाडकी बहीण योजना जॉब देण्याची मंत्र्यांची घोषणा.
दिवसाला 4 तास काम आणि महिना 11,000. 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना. अंगणवाडी सेविकेंकडे अर्ज करता येणार. काही पात्र महिला जॉबसाठी अर्ज करू शकतील. योजनेचे नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. राज्य महाराष्ट्र. लाभार्थी 21 ते 65 वयोगटातील पात्र महिला. अविवाहित मुलीला लाभ मिळेल का? तर हो, कुटुंबातील एका अविवाहित मुलीला याचा लाभ राहील. वार्षिक उत्पन्न मर्यादा 2.5 लाख रुपये याच्या आतमधील. लाभार्थ्यांची यादी ही जिल्ह्यानुसार राहणार आहे. ऑफिशियल वेबसाईट ladkibahinyojana.maharashtra.gov, ज्यामध्ये आपण लाडकी बहिणीचा फॉर्म भरला होता तिथेच आपल्याला हा फॉर्म मिळणार आहे. पण मित्रांनो, अजून या फॉर्मचं पोर्टल चालू झालेलं नाही. याचा जसा GR निघेल तसंच याचं पोर्टलसुद्धा चालू होईल. त्यामुळेच मी तुम्हाला आधी सांगितलं आहे की आपला दुसरा व्हिडिओसुद्धा येणार आहे की GR आल्या आल्या आपला दुसरा व्हिडिओ येईल. त्यामुळे म्हटलं सबस्क्राईब करून ठेवा की तुम्हाला लवकरात लवकर हे फॉर्म भरायचे आहेत. पुढे बघूया लाडकी बहीण योजना जॉब 2024. राज्यातील महिला लाडकी बहीण योजनेचा चांगला लाभ घेत आहे आणि त्यामधून वेगवेगळे व्यवसाय सुरू करून उत्पन्नाचा स्रोत निर्माण करत आहेत. मुंबईतील एका लाडक्या बहिणीने असाच व्यवसाय सुरू केला होता. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचा सत्कार केला. राज्य शासनाकडून महिलांसाठी विविध योजना सुरू आहेत. त्यामध्ये लाडकी बहीण योजना, मुलींसाठी लेक लाडकी योजना आणि मोफत शिक्षण योजना, गृहिणीसाठी अन्नपूर्णा योजना आणि आता राज्य शासनाकडून पात्र महिलांसाठी जॉब देऊ लागले. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल बोलताना सांगितले की ते लवकरच महिलांसाठी जॉबची संधी घेऊन येणार आहे, ज्यामध्ये महिलांना टाटा कंपनीमध्ये नोकरी देणार आहे, जी की आपल्याला घरूनच करायची आहे. नोकरीमध्ये महिलांना पार्ट टाईम काम करावे लागेल, म्हणजेच दिवसाला 4 तास काम करावे लागेल आणि महिन्याला त्यांच्यासाठी 11,000 रुपयाचे मानधन देण्यात येईल. त्यातच एक वेगळा नाश्ता आणि जेवण याचा भत्ता तुम्हाला मिळेल. लाडकी बहीण योजना जॉब ऑपॉर्च्युनिटी. महाराष्ट्रातील बऱ्याच महिलांना जॉब करण्याची इच्छा असते, परंतु घरकाम आणि इतर बाबींमुळे त्यांना पूर्ण वेळ जॉब करणे शक्य नसते आणि अशा महिलांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून महिला श्रमबळ उपयुक्त व्हावे यासाठी ही योजना सुरू करण्यात येत आहे. मित्रांनो, यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे आपण बघूया. त्यामध्ये आधार कार्ड आहे, रेशन कार्ड, पॅन कार्ड, रहिवाशी दाखला, जमिनीचा हा 7/12, बँक खात्याचा तपशील, पासपोर्ट साईज फोटो, उत्पन्नाचा दाखला, मोबाईल नंबर जो की आपल्या आधारला लिंक असेल, विजेचे बिल आणि उत्पन्नाचे प्रमाणपत्र, एवढ्या प्रकारचे कागदपत्रे आपल्याला लागणार आहेत. तर मित्रांनो, हे सर्व काही जे कागदपत्र आहेत हे जमा करून ठेवावे, कारण आता पोर्टल केव्हाही सुरू होऊ शकते, GR केव्हाही येऊ शकतो आणि ही योजना केव्हाही चालू होऊ शकते. तर आपल्याला सर्वात आधी अर्ज भरायचे आहे की जेणेकरून साईट ही जाम झाली पाहिजे नाही. आपण सर्वांना या गोष्टीची माहिती करून देऊ शकता. आपले मित्र, आपले नातेवाईक यांना सांगून ठेवा की ही अशी अशी या प्रकारची योजना आहे, त्यासाठी तुम्ही तयार राहा. पुढील व्हिडिओमध्ये अर्ज कसा भरायचा याची पूर्ण प्रोसिजर आपण सांगणार आहोत, व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन जरूर हे करा की जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये दिसेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच मित्रांनो, धन्यवाद. काही अडीअडचणी असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय शिवराय.